तीलच महत्त्वाची बातमी ती म्हणजे बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडन हिच्या संदर्भातील. रवीना टंडनच्या चालकानं एका महिलेच्या अंगावरती गाडी नेल्याचा दावा करण्यात येतोय. मुलीला आणि महिलेला मारहाण केल्याचाही दावा करण्यात येतोय आणि तसा व्हिडिओ हा आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडन सध्या एका वेगळ्याच कारणानं चर्चेत आलेली आहे. ते म्हणजे मुंबईतील वांद्रे येथे रवीना टंडनच्या ड्रायव्हरने एका महिलेवरती अंगावर घातल्याचा कार हा दावा करण्यात आलेला आहे आणि यानंतर एका मुलीला आणि वृद्ध महिलेला मारहाण देखील केल्याचा दावा करण्यात येतोय. संबंधित व्यक्तीनं तसा दावा केलेला आहे आणि हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेला आहे. तर रवीना टंडनच्या चालकानं महिलेच्या अंगावर कार घातल्याचा दावा करण्यात येतोय, तर मुलीला आणि महिलेला मारहाण झाल्याचाही दावा करण्यात येतोय. तसा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये कार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ह्या प्रकरणाची नोंद करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय आणि त्यामुळे ह्या व्हिडिओ नंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. एकीकडे Pune हिट अँड रन प्रकरण गाजत असताना दुसरीकडे आता हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, एकीकडे Pune हिट अँड रन प्रकरण गाजत असताना आता दुसरीकडे मात्र बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडन हिचा देखील एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि यामध्ये चालकानं एका महिलेच्या अंगावर कार घातलेली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, मात्र ह्या सगळ्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. काय सविस्तर तपशील कळत आहेत?
बरोबर आहे तेजस, बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडनच्या कारने काल शनिवारी रात्री उशिरा तीन महिलांना जोराचा धक्का दिल्याची माहिती जी आहे समोर येते. त्यानंतर तीन महिलांनी तिला जाब विचारला असता तिने शिवेगाळी करत मारहाण केल्याचा आरोप आहे तो लावलेला आहे. अशी सुद्धा एक गोष्ट त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे की मद्यधुंद अवस्थेत होती रवीना आणि त्यानंतर ही घटना जी आहे मुंबई वांद्रे या परिसरात घडली होती. यावेळेस स्थानिक नागरिकांनी रवीना आणि तिच्या ड्रायव्हरला जे आहे भौतिक गर्दी केल्याचं दिसून येत आहे. हा घटनेचा व्हिडिओ पूर्णतः सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे आणि रवीना टंडन पूर्ण म्हणजे एक बॉलिवूडची अभिनेत्री असल्या कारणाने प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार रवीनाच्या कार ड्रायव्हरने मुंबईतील रिजवी कॉलेज जवळील कार्टर रोडवर तीन महिलांना जोरदार धक्का दिला. या घटनेनंतर त्या महिलांनी आणि तेथील स्थानिक नागरिकांनी तिला जाब विचारण्यासाठी गर्दी केलेली दिसून येत आहे या व्हिडिओमध्ये.
अगदी शुभम, आपण पाहतोय जे आपल्यापर्यंत माहिती आली आहे, एका लग्नामधून महिला रस्त्यावरून जात होती आणि त्यावेळी हा सगळा प्रकार घडलेला आहे. मात्र यानंतर पोलिसांकडून काही अधिकृत माहिती ह्या व्हिडिओ संदर्भात काही कळली आहे का?
बरोबर, मोहम्मद नावाच्या एका व्यक्तीने असं सांगितलं आहे की त्याची आई आणि त्याची बहीण जी आहे रिजवी कॉलेज जवळून जात होते, ते एका लग्नावरनं निघाले होते आणि त्यावेळेस जे आहे कारचा त्यांना पाठीमागच्या बाजूने धक्का लागलेला आहे अशी एक माहिती मिळत आहे. आणि त्यामुळे जी मोहम्मदची आई आहे, जी पीडित महिला आहे, तिच्या डोक्याला जोरात मारहाण झालेली, मार देखील लागलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आई आणि भाचीसह खार पोलीस ठाण्यामध्ये 4 तास थांबल्यानंतर सुद्धा पोलिसांनी तक्रार घेतली नव्हती असं सुद्धा त्यांनी एक सांगितलेलं आहे. दरम्यान कार पार्किंग करत असताना महिलांना जोराचा धक्का लागला अशी पोलिसांनी माहिती दिलेली आहे. तेजस,
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर रवीना टंडन हिच्या संदर्भातील ही बातमी आपण पाहतोय. रवीनाच्या चालकानं एका महिलेच्या अंगावर कार घातलेली आहे, शाब्दिक बाचाबाची झालेली आहे आणि ह्यानंतर हे संपूर्ण प्रकरण पोलीस ठाण्यामध्ये गेलेलं आहे.